लोकसभेच्या पहिल्या निवडणुकीवेळी नांदेड जिल्हा हैदराबाद प्रांतात होता. तर पहिल्या आणि दुसऱ्या लोकसभेसाठी नांदेडमध्ये एक राखीव आणि एक सर्वसाधारण असे दोन लोकसभा मतदारसंघ होते. नांदेड जिल्ह्यात सोळा तालुके आणि नऊ विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी किनवट व हदगाव हे मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघात येतात, तर लोहा विधानसभा मतदारसंघ हा लातूर लोकसभा मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. एकोणीसशे बावन्नच्या पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकरराव श्रीनिवास टेकळीकर हे नांदेड सर्वसाधारण मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्याचप्रमाणे एकोणीसशे बावन्नच्या याच पहिल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे देवराव नामदेव कांबळे हे नांदेड राखीव मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे सत्तावन्नच्या दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत एस सी एफचे हरिहरराव सोनुले हे नांदेड सर्वसाधारण मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. त्याचप्रमाणे एकोणीसशे सत्तावन्नच्या याच दुसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे देवराव नामदेव कांबळे हे दुसऱ्यांदा नांदेड राखीव मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तुलसीदास सुभानराव जाधव हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे व्यंकटराव बाबाराव तरोडेकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे व्यंकटराव बाबाराव तरोडेकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे सत्त्याहत्तरच्या सहाव्या लोकसभा निवडणुकीत शेकापचे केशवराव शंकरराव धोंडगे हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले. एकोणीसशे ऐंशीच्या सातव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकरराव भाऊराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या आठव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे शंकरराव भाऊराव चव्हाण हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले. एकोणीसशे सत्त्याऐंशीच्या पोटनिवडणुकीत काँग्रेसचे अशोक shankarrao chavan हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे एकोणनव्वदच्या नवव्या लोकसभा निवडणुकीत जनता दलाचे व्यंकटेश काब्दे हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या दहाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या सूर्यकांता पाटील या नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेल्या. एकोणीसशे शहाण्णवच्या अकराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे गंगाधरराव देशमुख कुंटुरकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या बाराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भास्करराव पाटील खतगावकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले.
एकोणीसशे नव्याण्णवच्या तेराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भास्करराव पाटील खतगावकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले. दोन हजार चारच्या चौदाव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे दिगंबर पाटील हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे भास्करराव पाटील खतगावकर हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा लोकसभेत निवडून गेले. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे अशोक shankarrao chavan हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा लोकसभेत निवडून गेले. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे प्रतापराव पाटील chikhlikar हे नांदेड लोकसभा मतदारसंघातून लोकसभेत निवडून गेले.